म्हणजे अभि खर्शीकर वासूची सासूमुळेच जवळ आला माझ्या खूप. खूप फ्रेंडली होता, खूप काय लविंग होता, लवेबल होता. पण अतुल ला मी खूप मिस करतो अतुलला, कारण अतुलबरोबर मी 3 नाटकातनं कामं केली. 2 नाटकात माझा मुलगा होता, वासूची सासू आणि नाती गोती.
नाती गोती.
आणि एका ह्याच्यात माझा अत्यंत जवळचा विद्यार्थी, लाडका विद्यार्थी होता वागुरू. वागुरू नाटकात तो माझा विद्यार्थी होता.
हो.
मी मोटर न्यूरॉन डिसीज झालेला प्रोफेसर होतो, व्हीलचेअरवर बसलेला, आणि तो माझा आवडता गुरु.
हां.
तर तो आणि आमचा सतत कॉन्टॅक्ट होता.
हं.
खर्शीकरचा इतक्या नसायचा, पण ह्याचा सतत काय जोक्स असतील, अमुक असेल तमुक असेल, तो नेहमी तो आणि जवळही राहायचा माझे दादरला. मी पुण्याला नंतर गेलो, त्याच्यामुळे त्याला.
हं.
आणि आता डॉक्टरांनी क्लिअरन्स दिला आहे, आता I am okay वगैरे असं इथपर्यंत तो.
हो.
हो, तो अमेरिकेत दौरा वगैरे करून आला होता नाटकाचा, परत सुरू झालं होतं.
हो. हो, हो, हो. नाटकाच्या दौऱ्यावर होते ते.
तर तेव्हा त्याला मी खूप मिस करतो, त्याची खूप आठवण होते मला. 3 नाटकात आम्ही बरोबर होतो. दोघांच्या आवडीनिवडी खूप चांगल्या, म्हणजे हिंदी फिल्म संगीताची आवड त्याची माझी, लता मंगेशकर हो, म्हणजे आमचं चावटपणा आहे, हे वात्रटपणा खूप चालायचा दोघांचा.
आणि गप्पिष्ट पण होता खूप असा. <chuckles> हं.
त्याचं दिसायचं, माझं दिसायचं नाही असं.
<laughs> विक्रम आणखीन एक नाव आहे त्या ह्याच्यात म्हणजे विक्रम गोखले, विक्रम काका, त्यांच्यासोबत.
मी तर खूप आनंददायी अनुभव त्याच्याबरोबर काम करणं म्हणजे. कारण आम्ही आप्पा आणि बाप्पा नावाचं नाटक होतं जे उदय नारकरनी लिहिलं होतं, विजय केंकरेने बसवलं होतं. आम्ही दोघे खास जवळचे मित्र त्यात दाखवलं होतो. तर त्याच्यावर काम करण्याचा अनुभव खूप चांगला होता, खूप म्हणजे ती पण. आणि त्याच्यानंतर मग आमचे जे काही मेसेजी चालायची त्याच्यात त्याच्या बर्थडेला म्हणा किंवा आणि कुठे हे केलं, तो त्याचा मला मेसेज आला की तो विक्रम गोखले न लिहिता तुझा बाप्पा असं लिहायचा आणि मी पण तुझा आप्पा असं लिहायचो.
वाह!
असे ते नावं आम्ही पुढे कंटिन्यू केली होती.
<laughs> वाह!
हो, विक्रम गोखले. आणि एकूणच त्यांनी माझी मुलाखत घेतली मला वाटतं सह्याद्री चॅनलला, काय दुसरी बाजू त्यांनी घेतली होती.
दुसरी बाजू. दुसरी बाजू.
तर तो संपर्कात तो पण होता शेवटपर्यंत.
हं, हं, हं.
पण अतुलला खूप मिस करतो मी. अतुलचं म्हणजे अगदी बरा झालाय असं म्हणता म्हणता गेला एकदम.
हो. एकत्र काम केल्यापैकी नाना पाटेकरही एक नाव आहे.
नाना पाटेकरचं एकदाच देऊळमध्ये काम केलं होतं. आम्ही दोघे एकाच वेळेला पण वेगवेगळ्या प्रायोगिक संस्थांमध्ये होतो.
देऊळमध्ये. हं.
नाना आविष्कारला होता आणि मी रत्नाकर मतकरींच्या ग्रुपमध्ये होतो. पण नानाचे त्यावेळेला नानाचा रोल बघायला लोक यायचे.
हो.
हो हो हो, नाना तेंडुलकरांच्या नाटकात काम करायचा, तर ह्या आविष्कारच्याच ह्याच्यामध्ये आविष्कार संस्थेमध्ये.
हं. आविष्कार संस्थेत. हं, हं, हं. छोट्या सचिन तेंडुलकरचं तुम्ही शूट केलं असं आम्ही ऐकलंय. काय किस्सा आहे तो? म्हणजे तुम्ही काय शूट केलेलं?
आम्ही शूट केलं म्हणजे सुरेश खरे, मी आणि आणखीन त्यांचे कझिन, आमची एक व्हिडिओ प्रोडक्शन हाऊस होतं.
हां. हं.
आम्ही स्पोर्ट्सवरच्या एज्युकेशनल फिल्म्स केल्या होत्या, How to play cricket असं.
हां. हां.
तर ते मला खरे म्हणाले की तू राहतोस त्याच्या समोरच सचिन शाळा आहे.
हं. हं.
सचिन शाळा असं नाही म्हणाले, ती शाळा आहे, तर त्या आपल्याला डेमॉन्स्ट्रेशनसाठी मुलं पाहिजेत, तर तू जरा त्या आचरेकरांना भेटशील का?
शारदाश्रम. हां, हां. हं.
तर मी भेटलो आचरेकरांना. आचरेकर म्हणाले, म्हटलं असं असं आम्ही एज्युकेशनल फिल्म हे करतोय, cricket, how to play cricket असं, अगदी बेसिक्स सगळे.
हं. हं.
तर आम्हाला ते डेमॉन्स्ट्रेशनसाठी मुलं पाहिजेत. तर त्यांची ते हॅरिस शील्ड आणि गॅरी शील्ड जिंकलेली टीम होती त्यांची. ते म्हणाले हो हरकत नाही प्रभावळकर, आम्ही येतो ना, पण आम्हाला ग्राउंड नाही हो इथे भवानीशंकर रोडवर, आम्ही शिवाजी पार्कला जातो, तुम्ही या तिकडे.
हं. हं.
मग मी, सुरेश खरे, अजित नाईक म्हणून आमचा कॅमेरामन TVचा, तो, आम्ही गेलो होतो तिकडे.
हं. हं.
तिकडे हे रोलर फिरवत होते रमाकांत आचरेकर, आणि तिकडे मुलं सगळी उभी होती.
हं.
12.5 वर्षाचा सचिन तेंडुलकर होता, अगदी बारीक, गोरा गोरा पान, कुरळे केस, आणि त्याच्या शेजारी विनोद कांबळी होता. तो त्याच्यापेक्षा 1.5 वर्षाने मोठा, तो असा स्टायलिश म्हणून.
हं.
त्यावेळेला रमाकांत आचरेकर आम्हाला म्हणाले की हा स्टायलिश आहे ना कांबळी, सिलेक्टर्सचं इम्प्रेशन मारतो, खूप छान खेळतो, पण टेक्निकली हा तेंडल्या जास्त चांगला आहे म्हणून, टेक्निकली असं.
हं.
आणि मग ते त्या ते आम्हाला काय 12.5 वर्षाचा होता तो त्यावेळेला, एवढासा. आणि आम्ही ते शूटिंग बिटिंग झालं आणि मग ते आपण दिसतो कसे हे बघायला ते आमच्या एडिटिंग रूममध्ये आले होते. मुघल लेन आहे माटुंग्याला, मुघल लेनमध्ये गोरेवाडी म्हणून तिथे आमचं एडिटिंग कन्सोल होता.
हां, हां. हं.
आणि एडिटर्स कोण, विद्याधर पाठारे आणि राजन वाघधरे, तू नावं ऐकलीस तर, ते त्यावेळेला एडिटिंग करायचे.
हो. हं. ऐक माहिती आहे. हो.
तर ते आले असे बघत होते आपण कसे दिसतो.
<laughs>
तसे ती सचिनची.
क्रिकेटर्सचा मुद्दा आलाच आहे, तर षटकारची आठवण झाल्याशिवाय राहत नाही आम्हाला. तर त्या षटकारमध्ये तुम्ही अनेक क्रिकेटपटूंविषयी कोटी केलेल्या असतील. कधी-कधी खोचक छान त्यांना एक काहीतरी असं हळूच टिप्पणी केली असेल किंवा काय?
कधी नाही, कधी कधी नाही, मी त्यांच्या टोप्याच उडवल्यात म्हणजे, कारण ते षटकार नावाचं फोर्टनाईटली होतं, म्हणजे काय पंधरवड्याला एकदा यायचं ते.
नेहमीच? <laughs> हं.
तर ते निखिल वागळे प्रकाशक होतं, तर त्यांनी मला लिहायला लावलं निखिल वागळेनी.
हं.
म्हटलं असं रेग्युलर नाही लिहू शकणार, नाही तुम्ही लिहा, तुमचं तो ह्युमर जो आहे तो याच्यात.
हं.
तर त्याच सगळं षटकारमध्ये स्पोर्ट्समॅनचं, जास्ती क्रिकेटर्सचं ग्लोरिफिकेशन असायचं, कौतुक, आज हे सगळं त्यांचे पराक्रम वगैरे वगैरे.
हं. हं. हं, हं, हं.
माझा एकच कॉलम असा होता की मी त्यांना चिमटे काढायचो, म्हणजे कारण मला आतल्या बातम्या सगळ्या ते स्पोर्ट्सचे जर्नलिस्ट पुरवायचे.
<chuckles> हो.
आपला अलीकडे गेला तो पप्पू संझगिरी, द्वारकानाथ संझगिरी, हे मकरंद वायंगणकर, उमेश आठलेकर वगैरे हे मला काही आतल्या बातम्या सांगायचे आणि मग मी त्याच्यामध्ये गमती गमतीने लिहायचो असं.
हं. द्वारकानाथ संझगिरी. हं.
तर माझ्या कॉलमचं नाव होतं गुगली.
हं, हं.
तर तो खूप पॉप्युलर झाला त्यावेळेला गुगली कॉलम.
हो.
मग त्या लेखनावर पुस्तकं आली, 3 पुस्तकं आली, गुगली, नवी गुगली आणि हाऊस that.
पुस्तक आलं. हं. हं, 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 हं.
तर गुगलीचं पुस्तक राजहंस प्रकाशन जेव्हा काढलं तेव्हा ते मला म्हणाले प्रकाशक दिलीप माजगावकर की या मलपृष्ठावर बॅक कव्हरवर गावस्करचा ब्लर घेताल तर बघा. तर गावस्कर म्हणजे त्यावेळेला गावस्करचं नाव म्हणजे गावस्करनी ब्रॅडमनचा रेकॉर्ड मोडला होता.
हं.
तो प्रचंड पॉप्युलर होतं गावस्करचं नाव. तर तो म्हटलं इतका त्याचा मी म्हटलं डायहार्ड फॅन आहे मी स्वतः एक. दुसरं म्हणजे तो मराठी वाचतो की नाही माहीत नाही, तो सेंट झेवियर्सचा, तो इंग्लिश मीडियममधला, तर ते.
हं.
आणि तिसरं म्हणजे मी त्या टिंगलीमध्ये त्याची टिंगल केली होती थोडीशी, की तो त्यावेळेला दिनेश शूटिंगची जाहिरात करायचा सुनील गावस्कर.
<laughs> हं.
तर ती जाहिरात अशी होती की don't call me Sunil Gavaskar, call me Dinesh Gavaskar. तर मी असं म्हणायचा तो जाहिरात, कॉल मी दिनेश गावस्कर.
हां. हां.
मी त्याला म्हटलं की समजा यांनी विमल शूटिंगची जाहिरात केली तर कॉल मी विमल गावस्कर म्हणेल का? की त्याच वेळेला त्यांनी बजाजची हे केली तर मग कॉल मी विमल बजाज म्हणेल का? असं असं काय काय गमती काय केल्या होत्या मी थोड्या. किंवा अजित वाडेकरबद्दल लिहिलं होतं मी त्यावेळेला की अजित वाडेकर जरा असं इंग्लिश स्टाईल नाही मराठी बोलायचा वगैरे. तर मी त्याला की तो एकदा क्रिकेट टूर करून आला इंग्लंडहून आणि त्याची प्रेस कॉन्फरन्स झाली. तर दुसऱ्या दिवशी कुठल्याच पेपरात त्याचा रिपोर्ट आला नाही प्रेस कॉन्फरन्सचा, कारण मराठी पत्रकारांना वाटलं की हा इंग्लिश बोलतोय, इंग्लिश पत्रकारांना वाटले हा मराठी बोलतोय, असं मी लिहिलं होतं.
हं. हं. <chuckles>
तर सांगायचं होतं की असे काही हे असायचे, गमती गमती असायच्या. तर ती मी हे कसं त्याला कसं विचारू मी गावस्करला, म्हणजे तशी डायरेक्ट ओळख नव्हती माझी.
बरोबर.
नंतर मग तो हसवाफसवीला आला. दुसरा एका आमच्या पळा पळा कोण पुढे पळे तो नावाचा फार्स होता, मी आणि भक्ती बर्वे त्याच्यामध्ये होतो, त्याला आला तो.
हां, हां, हां.
असं ते नंतर आला तो, ते ओळख झाली, त्यावेळेला नव्हती ओळख. तर संदीप पाटील संपादक होता, संदीप पाटील.
हां.